6 जानेवारी म्हणजे पत्रकार दिन आणि या पत्रकार दिनाच्या निमित्ताने उमरखेड येथील विश्रामगृहावर दर्पण पत्रकार संघाच्या वतीने एका मीटिंगचे आयोजन करण्यात आले आणि या मीटिंगमध्ये नवनिर्वाचित अध्यक्षाची घोषणा करण्यात आली. यावेळी डॉक्टर आयुबका पठाण यांचे अध्यक्ष म्हणून, उपाध्यक्ष म्हणून मदार मौलाना, तसेच कार्याध्यक्ष म्हणून डॉक्टर आंबेजोगाईकर यांची निवड करण्यात आली. तसेच सचिव म्हणून पदसिद्ध सतीश कोले यांचीच पुन्हा निवड करण्यात आली. आणि या कार्यक्रमामध्ये मावळते अध्यक्ष निसार पेंटर, रहीम रजा वाठोरे, मनोहर सुभाष वाघाडे, दत्ता मामा असे अनेक कार्यकर्ते उपस्थित होते. त्यावेळी आपले मनोगत व्यक्त करताना कार्याध्यक्ष डॉक्टर आंबेजोगाईकर हे आपल्या समोर दिसत आहेत. पत्रकार दिनानिमित्त या ठिकाणी उपस्थित सर्व दर्पण पत्रकार संघाचे सदस्य,
10 मिनिट लावू द्या. 10 मिनिट फोन लावतो पाहिजे.
मावळते अध्यक्ष, माजी अध्यक्ष, तसेच सर्वांना मी आज पत्रकार दिनाच्या शुभेच्छा देतो.
10 मिनिट.
आज ह्याच दिवशी जांभेकर यांनी वर्तमानपत्र छापून त्याचा प्रसार आणि प्रचार करण्यास सुरुवात केली, म्हणून त्यांचा आजचा दिवस हा पत्रकार दिन म्हणून आपण साजरा करतो. त्याचबरोबर भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचंसुद्धा पत्रकारितेमध्ये उदंड आणि अतोनात असं कार्य आहे आणि त्यांनासुद्धा आपण असा सन्मान देत असतो. यांच्या मार्गदर्शनाखाली आपण मागील अनेक दिवसापासून दर्पण पत्रकार संघ स्थापन केलेला आहे आणि याच्या माध्यमातून आपण जनसेवा करण्याचं आपण सर्वजण सतत प्रयत्न करत आहोत. आपल्या लेखणीतून आपण जनतेच्या भावना, जनतेच्या अडीअडचणी, मग ते यूट्यूबच्या माध्यमातून असतील, पेपरच्या माध्यमातून असतील, व्हॉट्सअपच्या माध्यमातून असतील, परंतु याला वाचा फोडण्याचं काम आपण केलेलं आहे आणि ते स्फूर्ती या महामानवामुळे आपल्याला मिळालेली आहे आणि ही स्फूर्ती आपली अशीच कायम राहावी एक ईश्वरचरणी प्रार्थना. आणि भारतीय घटनेमध्ये पत्रकाराला अनन्यसाधारण असं महत्त्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेलं आहे आणि लोकशाहीमधील चौथा आधारस्तंभ म्हणून पत्रकारकडं पाहिलं जातं.
लोकशाहीचा चौथा आधारस्तंभ म्हणजे पत्रकार. ह्या देशातील राजसत्ता काही जरी करत असली, चांगलं करत असेल, वाईट करत असेल, चुकीचा निर्णय घेत असेल, चांगला निर्णय घेत असेल, जनतेपर्यंत पोहोचवण्याचं काम हे आपले पत्रकार मंडळी सतत करत असतात आणि त्याने ते केलंच पाहिजे. म्हणून लोकशाहीमध्ये चौथा आधारस्तंभ म्हणून आपल्याला मानाचं सन्मानाचं एक स्थान आहे. एका ठिकाणी एक कवीनं म्हटलेलं आहे की ना तानो कमान को ना तलवार निकालो, ना तानो कमान को ना तलवार निकालो, जब तोप मुकाबिल हो तो अखबार निकालो. कितीही मोठा आपल्या समोर कुणी असू द्या, देशाचे प्रधानमंत्री असू द्या, राष्ट्रपती असू द्या, त्यांच्या विरोधामध्ये लिहिण्याची ताकद आपल्याला संविधानानं दिलेली आहे आणि लेखणीमध्ये तेवढी ती ताकद आहे. तोफ जरी तुमच्या समोर असली तर लिहून आपण त्यांना चित करू शकतो. म्हणून त्याला वाचा फोडण्यासाठी आपण या पत्रकारितेच्या माध्यमातून हे सतत आपण काम करत असतो. जरी आपण इतके मोठे पत्रकार नसलो तरी खारीचा वाटा म्हणून हे काम आपण सतत मागील अनेक दिवसापासून करत आलो आहोत. त्यामुळे ह्या दिवशी आज आपण सर्व या ठिकाणी जमलात म्हणून तुमचं पुनश्च एकदा मी अंतःकरणातून तुमचं स्वागत करतो, तुम्हाला शुभेच्छा देतो. आणि आजचा दिवस आपण दरवर्षीप्रमाणे एक नवा अध्यक्ष निवडत असतो आणि त्या निमित्तानं हे या ठिकाणी मीटिंगसुद्धा होत असते. आपल्या संघामध्ये लहान मोठं उच नीच डावा उजवा असा काही प्रकार नाही. आपण सगळे एकच आहोत. कुणीही अध्यक्ष झालं तरी ते आपलाच आहे आणि कुणीही माहितीत आपल्यामध्ये कधीही आतापर्यंत नाराजी झालेली नाही. खेळीमेळीच्या वातावरणामध्ये आपण अध्यक्ष उपाध्यक्ष याची जी काय बॉडी आहे ते आतापर्यंत आपण केलेली आहे. आणि जे जे बी अध्यक्ष आतापर्यंत झाले त्यांनी संघाला मानाचं काम, मान सन्मान देण्याचं काम केलं. बऱ्याच वेळेस दर्पण पत्रकार संघावर बऱ्याच वेळेस अशी वेळ आली की काही अधिकारी असतील, कर्मचारी असतील, त्यांनी बदनाम करण्याचं सुकृत अधिकृत असा बराचसा वाद आला. तर अशा वेळेससुद्धा आपल्या एका एका शिलेदारानं अधिकाऱ्याचं तोंड फोडायचं काम केलं. ते मागचं उदाहरणच आमच्या आयुभाईच्या रूपानं आपल्याला आहे की आपल्याला लढायची गरज नाही, एकाच माणसानं सगळं प्रकरण थंड केलं. तर अशा पद्धतीचे नगिने आणि हिरे आपल्या दर्पण पत्रकार संघात आहे. जास्त नसले, कमी असले तरी एक एक हा उमरखेडच्या पत्रकार संघामध्ये भारीच माणूस आपल्या संघामध्ये आहे आणि त्याचा मला सतत अभिमान वाटतो. आणि ह्या निमित्तानं पुन्हा आपल्या सर्वांना शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द मी संपवून सर्वांना शुभेच्छा देऊन नवीन अध्यक्षाची, नवीन बॉडीची आणि अंतःकरणातून सर्वांना घेऊन सर्वांच्या समोर त्यांना करावी अशी मी सर्वांना विनंती करतो आणि माझ्या वाणीला विराम देतो.